रामकृष्ण हरी सगळ्यांना. कशात तुम्ही? मी आता दाखवते बघा तुम्हाला कसं ग्रीन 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 सगळं झालंय, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, बघू शकता व्ह्यूज बघा कसे आहेत तिथे, छान एकदम सगळं ग्रीन झालंय. हे बघा सगळं चिखल झालंय पावसाने, झाडं पण झुकले ते बघा, रोडवरती झाडं सगळी झुकलेत अशी. आणि ही झाडं सगळी आहे ना, बस वगैरे ट्रक वगैरे येतं ना, मोठे मोठे ट्रक वगैरे बस येते, तर त्या बसला लागतात ही झाडं सगळी, एवढे खाली आले ते लोक. हे बघा, बघू शकता ते तुम्हाला, ही वायर आहे बघा, एकदम रोडच्या मध्येच आली आहे, म्हणजे झाडांमुळे ती एक साईडला रोडच्या मध्येच आली आहे बघा, बघू शकता. आणि यामुळे काय होतं आहे, येणाऱ्या जाणारी बस आहे मोठी, एस टी वगैरे मोठे मोठे ट्रक येतात इथून, टच होतात त्या वायरला. ती वायर I think कसली आहे काही माहिती नाही आहे, पण ती बघा एकदम खाली आली वायर. हे बघा, बघू शकता. आणि रोडच्या हे बघा मध्येच आहे, मधूनच आले ही मध ही वायर बघा मधूच मध्येच आहे तिथे. हे बघा, बघू शकता, इथे झाडाखाली आहे, झाड आले वरती, आणि बघा ही मध्येच आहे, म्हणजे टच होत आहेत त्या गाड्यांना, वायरी ह्या टच होत आहेत, कोणाचं लक्ष नाही याकडे, बघू शकता. हे बघा, मी आता दुकानातून बाहेर आली आहे, तर चालले घरी, चालत चालत जाते. हे बघा किती छान आहे व्ह्यूज, किती मस्त वाटतं बघा, बघू शकता. चालत चालली आहे मी आता घरी. सगळी झाडे आहेत रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं आहेत कोकण. हे बघा किती छान आहे, मस्त वाटते ना, बघू शकता. बघा, बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बाय.